पैठण शहरातील यात्रा मैदानावर बेकायदेशीर सुरू असलेले रहाटपाळणे व मनोरंजनाचे साधने जिल्हाधिकारी यांच्या आदेशावरून पैठण नगर परिषद प्रशासनानं सोमवारी सील केलेत.
नाथषष्ठीनिमित्त दरवर्षी यात्रा मैदानावर रहाट पाळणे आणि बच्चे कंपनीसाठी मनोरंजनाचे साधने लावले जातात. परवानगी देण्या अगोदर नगर परिषद प्रशासन याचा लिलाव करते. यावर्षी रहाट पाळण्यांचा लिलाव प्रक्रिया तेरा मार्च रोजी पैठण नगर परिषद उपमुख्याधिकारी नागेश खोडवे यांच्या उपस्थितीत पार पडली. यामध्ये एकूण अकरा लोकांनी बोली बोलली. शेवटी सत्तावीस लाखात हा लिलाव झाला. नगर परिषद प्रशासनाने लिलाव धारकाला चोवीस तासाच्या आत ही रक्कम भरण्याची मुदत दिली होती. त्या मुदतीच्या आत रहाट पाळणे धारकाने रक्कम न भरल्याने मुख्याधिकारी संतोष आगळे नोटीसही बजावली होती. नोटीस बजावून जवळपास पाच दिवसाचा कालावधी उलटून गेला तरी सुद्धा या नोटीसबाबत रहाट पाळणे मालकांनी नगर परिषद प्रशासनाला प्रतिसाद दिला नाही. परवानगी नसताना रहाट पाळणे मालकाने यात्रा मैदानावर गेली चार दिवसापासून बेकायदेशीर रहाट पाळणे सुरू करून लाखो रुपयांचा धंदा केला. याबाबत अनेक नागरिकांनी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. शेवटी जिल्हाधिकारी यांच्या आदेशावरून सोमवारी सकाळी पैठण नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी नागेश खोडवे, उपमुख्याधिकारी गर्जे, विजय पैठणे, अशोक पगारे, अशोक मगरे, अश्विन गोजरे, नवनाथ जगदने, शंकर नवगिरे, प्रशासनाचे अधिकारी आणि पोलीस यांनी रहाट पाळणे सील करण्याची कारवाई केली आहे. दरम्यान रहाट पाळणे सुरू करण्यापूर्वी तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन, नगर परिषद पैठण, सार्वजनिक बांधकाम विभागाचे योग्यता प्रमाणपत्र, शासकीय औद्योगिक संस्था पैठण, अग्निशामक दल, प्रत्येकी खेळाचे प्रत्येक मानसी करमणूक विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय औरंगाबाद इत्यादींची परवानगी घेणे बंधनकारक असताना देखील या विभागाची परवानगी न घेता बेकायदेशीर रहाट पाळणे सुरू करण्यात आले होते. या रहाट पाळणा चालकांवर तहसील प्रशासन आणि पोलीस प्रशासन कोणतीही कायदेशीर कारवाई करणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. Gautam Bankar, M C N news, Paithan.